त्याच्यामध्ये राजकारण आहे.
बरोबर, तर्काशी सुसंगत नाहीच आहे, कारण एकीकडे चीन मला वाटतं दररोज रशियाकडनं बावीस ते तेवीस लाख बॅरल इतकं तेल खरेदी करत असतो आणि आपण त्या मानाने अठरा लाख डॉलर्स एवढं करत असतो, एवढे बॅरल तेल खरेदी करत असतो. पण तरीसुद्धा चीन विरुद्ध तेवढी भूमिका घेतलेली नाही आहे अमेरिकेने, पण भारताविरुद्ध घेतलेली आहे. पण तरीसुद्धा भारताची भूमिका ठाम पण संयमी आहे. आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकरी, मच्छीमार आणि पशुपालक, लघुउद्योग यांच्या हितांशी तडजोड करणार नाही असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलं आहे. तर यामागचा नेमका मथितार्थ काय आहे?
निश्चितच, कारण भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये जी व्यापारी तूट आहे, अमेरिका आणि चीन मधली व्यापारी तूट याच्या दहा पट जास्त आहे. म्हणजे कुठे भारत अमेरिका चव्वेचाळीस पंचेचाळीस अब्ज डॉलरची तूट आणि चीन अमेरिका यांच्यातली तूट. आणि असं असताना त्यांनी चीन विरुद्ध जो आयात कर आता लावलेला आहे, म्हणजे सुरुवातीला त्यांनी चीन विरुद्ध दीडशे टक्के पर्यंत आयात कर लावला होता, पण जेव्हा चीनने अमेरिकेला पुरवलं जाणारं रेअर अर्थ मटेरियल्स आहेत किंवा ते मिनरल्स आहेत त्याचा पुरवठा थांबवला किंवा काही आणखीन काही महत्वाचं तंत्रज्ञान त्याच्यामध्ये चीननी अडथळे निर्माण केले, तेव्हा अमेरिकेने चीनशी वाटाघाटी करतोय असं निमित्त करून तो कर त्यांनी कमी केला. भारताचा जो व्यापार आहे अमेरिकेशी त्याच्यामध्ये जे आपण काही म्हणजे त्याच्यामध्ये श्रिम्प्स किंवा झिंगे किंवा असे काही पदार्थ आहेत किंवा काही प्रकारचा कृषी माल आहे किंवा काही प्रकारचा याच्यामध्ये ज्याला आर्ट्स अँड क्राफ्ट किंवा जेम्स ज्वेलरी असे जे उद्योग आहेत त्याचा आकडा खूप मोठा नाहीये, म्हणजे तीन अब्ज डॉलर दोन अब्ज डॉलर अशी निर्यात आहे, पण त्याच्यावर भारतातल्या लाखो लोकांचा चरितार्थ अवलंबून आहे आणि त्यामुळे अमेरिकेने जे निर्बंध घालतायत त्याचा एकीकडे भारताच्या निर्यातीतल्या मोठ्या संख्येने लोकांवर प्रभाव होऊ शकतो.
बरोबर.
दुसरीकडे अमेरिकेला जी भारताला निर्यात करायची, अमेरिकेला अमेरिकेकडे दुर्दैवाने अमेरिकेकडे कोणताही मोठा उद्योग नाहीये, सेवा क्षेत्रात ते अतिशय चांगले आहेत, पण दुसरीकडे कृषी उद्योग आहे आणि अमेरिकेत पाच पाच हजार एकरची एकेका शेतकऱ्याची जमीन असते आणि त्याच्यावर ते इंडस्ट्रीयल स्केलमध्ये त्याचं उत्पादन करतात आणि त्याच्यामध्ये खास करून दूध आहे, मका आहे, सोयाबीन आहे, काही नाही तर त्यांना एथेनॉल जे भारताच्या पेट्रोलमध्ये मिक्सिंग करण्यासाठी त्यांना पाठवायचं आहे आणि त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर सवलती दिल्या जातात.
हम्म.
आणि अमेरिकेचं असं म्हणणं आहे की भारताने ही क्षेत्र आपल्यासाठी खुली करावीत, भारताने जर ही क्षेत्र खुली केली तर भारतामध्ये शेतीवर अवलंबून असणाऱ्या लोकांची संख्या, शेत छोट्या शेतकऱ्यांची संख्या मोठी आहे आणि त्यांच्या पोटावर पाय येऊ शकेल. आणि त्यामुळे भारताची अशी अपेक्षा होती की अमेरिकेने याबाबत संवेदनशीलता दाखवायला हवी, सहवेदना दाखवायला हवी होती. परंतु डोनाल्ड ट्रम्प यांचा दृष्टिकोन आत्ता तरी असा आहे की भारताने हे क्षेत्र उघडी केल्याशिवाय आम्ही भारतावर खूप मोठ्या प्रमाणावर आयात कर लावू आणि त्याला ठामपणे उत्तर देताना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हे स्पष्ट केलं की माझ्या देशातले शेतकरी असतील, मच्छीमार असतील किंवा पशुपालक असतील, ज्यांचं संपूर्ण आयुष्य या निर्णयाशी त्याच्यावर अवलंबून आहे, त्यांच्या हिताशी मी प्रतारणा करू देणार नाही.
बरोबर. आणि हे सगळं झाल्यानंतर ट्रम्प यांनी साहजिकच भारतासोबत व्यापार कराराची बोलणी सध्या तरी